सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हे वाक्य जरी आजच्या राजकारणात पुसण्याचा प्रयत्न होत असला तरीही आज सर्व जाती धर्माचे लोक आजही तिरंगा ध्वजासाठी एकत्र येतात. मुठभर लोकांमुळे कोण्या एका समाजाला जरी टार्गेट केलं जात असलं तरीही आजही हा समाज तिरंग्याचा सन्मान करताना दिसतो. साताऱ्यातील खिदमत ए खल्क या सामाजिक संस्थेच्या वतीने मेरी जान हिंदुस्तान या टॅगलाईनखाली बुधवार पेठेत 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मुस्लिम बांधवांसह सर्व जाती धर्माचे लोक एकत्र पाहावयास मिळाले. सकाळी 7:30 वाजता गुरुचरण मोदी आणि आयुब शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सुरभी भोसले व नामदार शिवेंद्रराजे भोसले यांचे सुपुत्र रुद्रनील राजे भोसले हे देखील उपस्थित होते. 26 जानेवारीचे औचित्य साधून यावेळी वीर पत्नींसह विविध क्षेत्रात तसेच शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सादिकभाई शेख यांनी आपले मनोगत व्यक्त केले. पाहुयात ते काय म्हणाले.
निर्माण केलं गेलं, कारण की असा कार्यक्रम करायचा साताऱ्यातील पेठेमध्ये एक मोहल्ल्यामध्ये स्पेशली सांगायचं म्हटलं तर एक प्रस्ताव आल्यानंतर तर काही आमच्यातील तरुण विद्यार्थी, तरुण मुलं आहेत, मोहसिन कोरबो आहेत, अझर बंगाली, हे सगळे लोक म्हणले की आम्ही ह्या पेठेत सर्वात पहिले प्लॅस्टिक बॉलची मॅच सुरू केली आणि ती मॅच संपूर्ण साताऱ्यामध्ये पसरली. तसेच ह्या पद्धतीने ह्या ग्राउंडमध्ये जर एखादा कार्यक्रम केला तर तो सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा पसरेल. मग निश्चितपणे म्हणलं ह्याच ग्राउंडची निवड करावी. प्रजासत्ताक दिवस आहे, आनंदोत्सव सर्वजण आपापल्या पद्धतीने साजरा करत असतो, पण एक सामूहिक आनंदोत्सव साजरा करण्यासाठी त्या पेठेने एक संपूर्ण जिल्ह्यासमोर आदर्श ठेवला की ह्या पेठेमध्ये 2 वेळा रोषणाई केली जाते आनंदोत्सव साजरा करण्यासाठी, त्या म्हणजे आमची बकरी ईद आणि रमजान ईद. आज तिसऱ्यांदा ह्या पेठेतील लोकांनी दाखवले की आज बी आमची ईद आहे, कारण की माझ्या देशाचा हा प्रजासत्ताक दिवस आहे आणि प्रजासत्ताक दिनाची बुनियाद जी आहे ते स्वातंत्र्य दिवस आहे. आता सुजित सरांनी अगोदर सांगितलं, थोडक्यात बोला, कोणाचा जास्त वेळ घ्यायचा नाही, मुद्द्यावर द्यायचं आहे. मुझे फख्र है मैं भारतीय हूँ, मुझे फख्र है मैं भारतीय हूँ, भारत मेरी जान है, देश का तिरंगा हमारी शान है, पूरे दुनिया की सबसे बेहतरीन संविधान, पूरे दुनिया का सबसे बेहतरीन लोकशाही हमारी है, क्योंकि संविधान हमारी पहचान है, संविधान हमारी पहचान है. आज संपूर्ण जगामध्ये सर्वात मोठी लिखित लोकशाही, मोठं लिखित संविधान म्हणून ज्या देशाचा गौरव केला जातो तो तुमचा आमचा भारत.
ज्या लोकशाहीसाठी आणि विविधतेतून नटलेल्या एकतेसाठी सर्वात मोठा गौरव केला जातो तो तुमचा आमचा भारत. आणि त्या भारतामध्ये गेले 76 वर्ष प्रत्येकजण गुण्यागोविंदाने, आनंदाने, ताट मानेने, सन्मानाने जीवन जगत आहोत. त्याचं कारण म्हणजे आपलं संविधान. आणि आजच्या दिवसामध्ये या संविधानकार, या संविधान समितीमधील असणाऱ्या सर्व जर ज्येष्ठांची आपण ओळख करून गेली नाही, त्यांची आठवण ताजी केली नाही, तर खऱ्या अर्थानं आपण कृतज्ञ ठरू. त्यांनी आपल्यावर केलेले जे उपकार आहेत, त्यांनी आपल्यासाठी केलेले जे प्रयत्न आहेत, त्याची जर आपण आठवण नाही केली तर आजचा दिवस खऱ्या अर्थानं साजरा होणार नाही, असं संयोजकाचं म्हणणं होतं. म्हणूनच त्यांची आठवण आज पुन्हा एकदा ताजा करण्यासाठी, त्यांची आठवण जाग्या करण्यासाठी संविधान सभेमधील काही महत्त्वपूर्ण व्यक्ती आहेत आणि हे व्यक्ती स्पेशली एका विशेष समाजाचे आहेत, त्याच्यामुळे सुद्धा काही जण विचार करतील की ह्यांचीच का प्रतिमा, तर खास करून ह्यांची प्रतिमा ह्यासाठी आहे की ह्या देशामध्ये, स्वतंत्र देशामध्ये संविधानावर जीवन जगत असताना कुठेतरी एका विशिष्ट समाजाच्या मध्ये एहसासे कमतरती म्हणतात, कुठेतरी दुबळेपणाची, कुठेतरी आपण कमी पडतो याची आज समाजामध्ये जाणीव झालेली आहे. परंतु तुम्ही कुठेही कमी नाही, तुम्ही ह्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेला आहात आणि ज्या पद्धतीने 76 वर्ष जगामध्ये आपण ताट मानेने आपल्या संविधानाच्या जीवावर जगत आहोत, तर त्या संविधान बनवण्यामध्ये सुद्धा तुमचं तेवढंच योगदान आहे, ह्याची जाणीव करून देण्यासाठी आज या सर्व छोट्यांना आपल्याला वेगळ्या भूमिकेमध्ये उभं केलेलं आहे. आपण सर्वजण जाणतो की संविधान सभेचे अध्यक्ष महामानव, संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते, पण मसुदा समिती अध्यक्ष महामानव डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर होते. आता आपल्याला कॅरेक्टरने एका एका ओळीमध्ये त्यांची भूमिका सांगितली. संविधान सभेमध्ये सर्वात महत्त्वाचं स्थान, त्याच्यामध्ये कोणतीही शंका नाही, महामानव डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकरांचंच होतं आणि जोपर्यंत सृष्टी राहील तोपर्यंत त्यांचं नाव अजरामरच राहणार आहे. परंतु संविधानाच्या मसुदा समितीमध्ये महामानव डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर दुसऱ्या दर्जाचं सर्वात महत्त्वाचं स्थान होतं, ते स्थान होतं मोहम्मद सादुल्ला यांचं, जे स्वातंत्र्यपूर्वीच्या भारतामधील आसामचे पंतप्रधान होते. मोहम्मद सादुल्ला यांनी 21 नोव्हेंबर 1949 रोजी जे संविधान संविधान सभेसमोर मांडलं गेलं त्याचं वाचन मोहम्मद सादुल्ला यांनी केलेलं आहे. मोहम्मद सादुल्ला यांचे सगळ्यात मोठं उपकार आपल्यामध्ये असणाऱ्या अनुसूचित जमातीतील काही घटकांच्यावर आहे. इंग्रजांनी स्वातंत्र्यपूर्वी काळामध्ये 500 जमाती ह्या क्रिमिनल ट्राईब्स म्हणून घोषित केल्या होत्या आणि त्या 500 जमातींना क्रिमिनल ट्राईब्समधून बाहेर काढून त्यांना स्वतंत्र भारतामध्ये सन्मानाची वागणूक देण्याचा प्रस्ताव मांडणारी एकमेव व्यक्ती होती, ती म्हणजे मोहम्मद सादुल्ला आहे.
दुसरं महत्त्वाचं योगदान आणि दूरदृष्टी मोहम्मद सादुल्ला यांची मी समाजासमोर ठेवू इच्छितो की ज्यावेळेस फंडामेंटल राईट्सचा विषय आला, प्रत्येकाला आपापल्या पद्धतीनं जीवन जगण्याचा अधिकार, स्वातंत्र्य, खानपानाचा अधिकार, स्वातंत्र्य बोलण्याचा अधिकार आणि स्वातंत्र्य हा ज्यावेळेस प्रस्ताव मांडला गेला त्यावेळेस दूरदृष्टी असणाऱ्या मोहम्मद सादुल्ला यांनी प्रस्ताव ठेवला की भारत देशामध्ये एका विशिष्ट धर्मासाठी जर गायी ही आदरणीय आहे, पूजनीय आहे, तर गाईचं मांस खाणं हे देशामध्ये प्रतिबंधित करावं. फंडामेंटल राईटमध्ये त्याला कुठेही तुम्ही जागा ठेवू नका, हा ऐच्छिक विषय ठेवू नका. जर हा ऐच्छिक विषय ठेवला तर इतरांच्या धर्माच्या धार्मिक भावनेला ठेच पोचेल आणि स्वतंत्र भारतामध्ये ह्या विषयावरून पुन्हा एकदा गदारोळ माजेल, त्याच्या माध्यमातून जातीजातीमध्ये तेढ निर्माण होईल. हा असाच्या असा प्रस्ताव ठेवणारे मोहम्मद सादुल्ला आहेत. दुर्दैवाने त्यांचा प्रस्ताव संविधान सभेनं मान्य केला नाही. जर मान्य केला असता तर आज अखलाक, पहलू खान, जुनेद मेले नसते आणि त्यांच्या उरावर सोडणारे ज्यांना झॉम्बी म्हणून काही पाठवलं जातं ते जेलमध्ये गेले नसते. ही दूरदृष्टी संविधान सभेमधील असणाऱ्या आपल्या मोहम्मद सादुल्लांच्याकडे होती. दुसरा महत्त्वपूर्ण विषय सांगितला आपल्यासमोर मौलाना हसरत मोहानी यांचं कॅरेक्टर आहे. खरंच त्यांनी एका ओळीमध्ये सांगितलं, इनकलाब जिंदाबाद म्हटलं की आपल्यासमोर सगळ्यांच्या समोर शहीद भगतसिंगाची आठवण येते. या घोषणेला महत्त्व प्राप्त करून देणारे जरी भगतसिंग असले तरी इनकलाब जिंदाबादची घोषणा लिहिणारे हसरत मोहानीच आहेत. आणि हसरत मोहानी ही एवढी महान व्यक्ती आहे, आत्ताच्या भारतामध्ये ज्या विषयावरून गेल्या 5 वर्षामध्ये थोडंफार का होईना विष पसरवण्याचं काम केलं गेलं, तो विषय होऊ नये म्हणून संविधान सभेमध्ये हसरत मोहानींनी प्रस्ताव मांडला. ज्यावेळेस मसुदा समितीचे सदस्य अय्यंगार यांनी प्रस्ताव मांडला की देशामध्ये 370 कलम सुद्धा लागू केलं जावं, तर खऱ्या अर्थानं.